बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिरपूर शहरातून. अस्तित्व social welfare foundation, Shirpur education society, RC Patel educational trust व शिरपूर वरवाडे नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवार दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजेपासून सायंकाळपर्यंत पंडित प्रदीप मिश्राजी यांच्या सुरमधुर वाणीतून आयोजित केलेल्या शिवपुराण स्थळावर व करवंद रोड परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. पंडित प्रदीप मिश्राजी यांच्या सुमधुर वाणीतून आयोजित केलेल्या शिवपुराण स्थळावर तसेच परिसरात अस्तित्व सोशल वेलफेअर फाउंडेशनच्या डायरेक्टर कुमारी द्वेता भूपेशभाई पटेल यांच्या संकल्पनेतून व्यापक स्वरूपात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या स्वच्छता मोहिमेचा शुभारंभ सोमवार दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजता करवंद नाका येथे अस्तित्व सोशल वेलफेअर फाउंडेशनच्या डायरेक्टर कुमारी द्वेता भूपेशभाई पटेल यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आर.सी. पटेल एज्युकेशनल ट्रस्टचे अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, संस्थेचे उपाध्यक्ष उद्योगपती चिंतनभाई पटेल, शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित कार्यक्रमाला अस्तित्व सोशल वेलफेअर फाउंडेशनच्या डायरेक्टर कुमारी द्वेता भूपेशभाई पटेल, शिरपूर एज्युकेशन सोसायटीच्या सचिव सौ रेषा पटेल, संस्था सीईओ डॉक्टर उमेश शर्मा, विविध शाखा प्राचार्य, उपप्राचार्य, प्राध्यापक, मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी आर.सी. पटेल शैक्षणिक संकुलाच्या RC. Patel Institute of Pharmaceutical Education and Research, RC. Patel Institute of Technology, RC. Patel Senior College, HR. Patel Institute of Pharmaceutical Education and Research, RC. Patel IMRD, RC. Patel Institute of Pharmacy, HR. Patel Institute of Pharmacy, RC. Patel College of Engineering and Polytechnic तसेच विविध विद्यालयाचे 750 पेक्षा जास्त स्वयंसेवक विद्यार्थी, राष्ट्रीय सेवा योजना विद्यार्थी तसेच शिरपूर शहर व परिसरातील पदाधिकारी, महिला पदाधिकारी, नागरिक, अधिकारी, कर्मचारी, शिरपूर वरवाडे नगर परिषदेचे स्वच्छता, आरोग्य निरीक्षक, सफाई कर्मचारी तसेच आमदार कार्यालयातील भूपेशभाई पटेल फ्रेंड सर्कल, अस्तित्व सोशल वेलफेअर फाउंडेशनची टीम व मुकेश पटेल चॅरिटेबल ट्रस्टची टीम, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी करवंद रस्त्याच्या दोन्ही बाजूला तसेच कथास्थळाच्या आजूबाजूला असलेले प्लॅस्टिक, सुका कचरा गोळा करून लगेचच त्याची नगरपालिकेच्या वाहनाद्वारे विल्हेवाट लावण्यात आली. अस्तित्व सोशल वेलफेअर फाउंडेशनच्या डायरेक्टर कुमारी द्वेता भूपेशभाई पटेल व त्यांच्या सहकाऱ्यांनी दाखवलेल्या समयसूचकतेबद्दल शिरपूर शहरात त्यांचे मोठे कौतुक केले जात आहे.
Social Welfare Foundation with Shirpur Municipality, RC Patel Education Trust and Professional Colleges of Shirpur Education Society have conducted a cleanliness drive at the Katha Sthal conducted by Pradeep Mishra.
We are grateful for the 1,000 plus volunteers and we hope to preserve and make an impact on our environment.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.